आणि सर, अ, बऱ्याच वर्षापासून तुम्ही शिक्षकांसाठी लढतायत, मात्र महत्त्वाची तुम्ही अ, कोणती यशस्वी कामे केली आहेत?
शिक्षणामध्ये मी मागच्या सात वर्षापासून एका संस्थेचा अध्यक्ष आहे.
हं, हं.
आम्ही आमच्या कॉलेजेसमध्ये शिक्षकांना त्यांचं ग्रॅच्युइटीची स्कीम, मेडिक्लेम, मेडिकलच्या सगळ्या फॅसिलिटीज, कॅशलेस कॅशलेस त्यांच्या मेडिकलचे त्यांचे ट्रान्सफरचे अरेंजमेंट्स आहेत.
हं. हं.
मग डी ए आम्ही पूर्ण देतो.
हं.
आमचं प्रत्येक कॉलेजचं नॅक ॲक्रिडेशन झालेलं आहे. इंजिनिअरिंग कॉलेजेसचे एन बी ए झालेले आहे. आमच्या फार्मसी कॉलेजमध्ये एन बी ए झालेलं आहे.
हं.
आम्हाला ग्रेड ए आहे.
हं.
तर माझं वर्क ओव्हरऑल वर्क आहे.
हं.
म्हणजे not only I work for the teacher but I also work for the education.
हं, हं.
आता कसं असते, मी एक असा एक व्यक्ती आहे ज्यांनी जो एक शिक्षक पण राहिला अठरा वर्ष आणि जो एक शिक्षणाचा शिक्ष शिक्षण संस्थेचा अध्यक्षही राहिला.
हं. हं.
मी दोन्ही साईडला होतो.
हं.
I was the president and I was the teacher also. तो मला ह्या दोघांचा बॉन्ड माहीत आहे.
हं.
मला माहीत आहे की ह्या हे दोघे किती महत्त्वाचे आहेत.
हं.
मला हे माहीत आहे की ही जी गाडी आहे, हे त्या गाडीचे दोन पहिये आहेत and both should run efficiently.
हं, हं. हं.
हा जो बॅलन्स आहे हा मला वाटतं माझ्यापेक्षा अधिक चांगला कोणी सांभाळणार नाही.
हं.
And I will do that as a as a as an M L C, as a leader of education I will.
हं.